शिलेदारांचं या स्पर्धेकरता आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आपलं स्वागत आहे.
नाव गाजतंय साऱ्या.
इथे आगमन झालेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे विद्यमान अध्यक्ष PRABHU DAS ANNA BHOIR यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या समवेत त्यांच्या अनेक शिलेदारांचं खास करून इथे आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. निश्चित स्वरूपात आपण इथे पाहतो एक आदर्शवत आपुलकी सातत्याने समाजामध्ये जोपासण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलेलं आहे आणि समाजामध्ये वावरत असताना समाजाची बांधिलकी ही विचारधारा जोपासत असताना आपण जीवनामध्ये किती पैसा कमवला, या खऱ्या अर्थाने याच्यावर माणसाची श्रीमंती अवलंबून नसते, तर त्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये किती माणसं जोडली याच्यावर आपली श्रीमंती सातत्याने अवलंबून असते. आणि माणुसकीने श्रीमंत असणारे महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे विद्यमान अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांचं आगमन इथे झालेलं आहे. त्यांचं आम्ही आमच्या आयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहोत. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
रॉयल एंट्री करी मैदानाला. आहे क्रिकेटची आवड त्याला ना आमच्या प्रभुदास भोईर अण्णाला. आहे क्रिकेटची आवड त्याला ना आमच्या प्रभुदास भोईर अण्णाला.
आहे क्रिकेटची आवड त्याला ना आमच्या प्रभुदास भोईर अण्णाला. आहे क्रिकेटची आवड आमच्या प्रभुदास भोईर अण्णाला.
सन्माननीय महाराज तर झाकीरभाई खान साहेब इथे उपस्थित आहेत. त्यानंतर बाळासाहेब बोरकर साहेब, ऑल इंडिया महाराष्ट्र राज्य माथाडी जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत. बोरकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दमदार नेतृत्व आहेत. मनपूर्वक तुमचं आम्ही स्वागत करतो. आमचे मित्र प्रभाकर शेठ उलवेकर इथे उपस्थित आहेत. दादा, आपले स्वागत आहे. जाकीरभाई खान आहे. त्यानंतर मनू सिंग साहेब, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज खऱ्या अर्थाने प्रेमास्थ तुम्ही आलेला आहात आणि अण्णा असे म्हटलं जातं की प्रेम परिचय को पहचान बना देता है, वीरानों को गुलिस्तान बना देता है. मैं आप जी की कहता हूँ, गहरों की नहीं, प्रेम इंसान को भगवान बना देता है. खऱ्या अर्थाने या प्रेमापोटी आपण आज श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांचं निमंत्रण स्वीकारून सरपंच आणि उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेकरता वेलात वेल काढून आपण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्व शिलेदारांचं पुन्हा एकदा या स्पर्धेचे शिल्पकार भोलेनाथ शेठ पाटील आणि राजूदादा पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने पुन्हा एकदा आम्ही सरचे स्वागत करत आहोत.
नाव गाजतंय साऱ्या.
तर इथे मान्यवरांचा प्रथमतः सन्मान इथे केला जाणार आहे की मनामनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, स्वागतास वाहते सुमनांजली, स्वागत नसे हा तर हा एक जीवाला. आणि प्रभुदासांना भोईर बोरकर साहेब, तुमच्या सर्व शिलेदारांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आमचा सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा हा दमदार सोहळा. प्रभुदास अण्णा भोईर एक दमदार व्यक्तिमत्व की ज्या प्रकारे खऱ्या अर्थाने काजव्याप्रमाणे चमकण्यापेक्षा दीपस्तंभासारखे अखंड ठेवत राहू समाजाला या उक्तीप्रमाणे कोविडच्या कालावधीमध्ये ज्यांनी ऊन वारा पाऊस याची तमाना बाळगताना अनेकांना मदतकार्य करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं ते सन्माननीय महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे विद्यमान अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांचा यथोचित इथे गौरव केला जात आहे. प्रभुदास अण्णा भोईर साहेबांचा इथे गौरव केला जात आहे की एक निश्चित स्वरूपात सातत्याने समाजामध्ये वावरत असताना विचारांचा वसा आणि वारसा त्यांनी जोपासण्याचं काम केलेलं आहे की एक आदर्शवत नेतृत्वाची पालखी सातत्याने ते सामर्थ्याने आपल्या वाहतूक संघटनेच्या दृष्टिकोनातून समाजामध्ये एक देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि यापूर्वीच आम्ही उल्लेख केला की कोविडच्या कालावधीमध्ये ऊन वारा पाऊस याची तमाना बाळगताना अनेक गोरगरीब गरजूंना खऱ्या अर्थाने मदत कार्य करण्याचं काम त्यांच्या सातत माध्यमातून झालं. त्यानंतर बोरकर साहेब आपण या आपला सन्मानित केलं जाईल. सन्माननीय महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र राज्य माथाडी जनरल कामगार संघटना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब बोरकर साहेबांचा बाळासाहेब बोरकर साहेबांचा इथे सन्मान केला जात आहे. बाळासाहेब बोरकर साहेबांचा इथे सन्मान केला जात आहे. जबरदस्त संघटन कौशल्य, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्तुंग व्यक्तिमत्व यांचा त्रिवेणी संगम असणारे माथाडी कामगार संघटनेचा एक दमदार आवाज सन्माननीय बाळासाहेब बोरकर साहेबांचा यथोचित सन्मान इथे केला जात आहे. प्रभुदास अण्णा भोईर साहेब. तर श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच आपण राजूदादा, उपसरपंच आपले भोलेनाथ शेठ पाटील यांच्या नावाची एक ही स्पर्धा फक्त रायगड जिल्ह्यापुरती मर्यादित नाही आहे अण्णा. या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने आदर आज रायगड ठाणे जिल्ह्यामधील अनेक दिग्गज राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व इथे भोलेनाथ शेठ पाटील, राजूदादा पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं निमंत्रण स्वीकारून आवर्जून इथे उपस्थित राहिलं. स्पर्धेची चर्चा संपूर्ण रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये झाली आणि आपण सुद्धा खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा साक्षीदार इथे बनलेला आहात. अण्णा, इथे दमदार एंट्री झाली आपली महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, शिलेदारांची. एकंदरीत या मैदानामध्ये आल्यानंतर हे वानखेडे मैदान आहे खऱ्या अर्थाने, ज्याला मिनी वानखेडे म्हणून संबोधला जातो, आणि इथे आल्यानंतर तुमच्या मनामध्ये या स्पर्धेबद्दल खऱ्या अर्थाने इथला उत्साह, इथला वातावरण पाहता तुमच्या मनामध्ये काय विचार निर्माण झाले?
विचार तर बोलायची गरज नाही आहे, कारण का भोलानाथ हा माझा जिवलग मित्र आहे आणि त्याचा आयोजन आज मी बरेच वर्ष बघतो आहे आणि खरंच त्याच्यावर मला फुल अभिमान आहे. आणि आज सरपंचाचे सर्व त्यांचे जे आहेत, त्यांचे साथीदार जे आहेत, त्यांना तर माझ्या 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 पूर्ण माझ्या मंडळीतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच तो असा कार्य करतो, या कार्याला माझं मन भरून घेतो, कारण की का हा कार्य साधारण कार्य नाही आहे का असा कोणी करू शकतो. आणि खरंच तुला हा कार्याला श्रेय म्हणजे कसं आहे, तुझ्या पाठीचा ग्रुप आहे आणि तुझी जी संघटना आहे ती संघटना जशी आज माझे त्याची एक त्याची बनण्याची एक इच्छा होती का आज तुमची जी वाहतूक संघटना आपली जी आहे ते तुम्ही आज तुमची संघटना सगळे तुमच्या जेवढे तुमचे माझे मान्यवर जेवढे तुमचे कार्यकर्ते किंवा माझे मित्रमंडळी आज सर्व आले पाहिजेत. आणि खरंच मी आज माझी वाहतूक संघटना पूर्ण कुठलीच सोडली नाही, पण मी काय आज महाराष्ट्रामध्ये माझी वाहतूक पूर्ण महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यात माझी संघटना आहे, पण मी फक्त माझी रायगडची संघटना बोलवली आणि माझी संघटना तेवढी मोठी आहे तर मी महाराष्ट्राची संघटना केली तर याच्यावर किती मोठा लोकांचा माझे आहे. ते मला खरंच असं वाटतं का खरंच भोलानाथ हा व्यक्ती हा सर्व लोकांना इथं माहिती आहे का आज त्याच्यासाठी बरेच मान्यवर येतात, असं नाही का आम्ही चालू आहे, पण आज त्याच्यावर असं लोकांचा प्रेम कसं पाहिजे का त्याचं ते कार्य आणि त्याचं ते मेहनत ही खरंच त्याचा रंग आणतो आणि त्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
दादा, एक शेवटचा प्रश्न असेल, तुम्ही रायगड, ठाणे, ऑल महाराष्ट्रामध्ये, कारण आज शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेची जी जबाबदारी आज तुमच्या खांद्यावर सक्षमरित्या सोपवलेली आहे खऱ्या अर्थाने, आणि तुम्ही महाराष्ट्रभर वावरत असता, अनेक स्पर्धेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये, अनेक इतर कार्यक्रमामध्ये आपण सामाजिक कार्यक्रमामध्ये जात असता, लेकिन परंतु अनेक स्पर्धेमध्ये तुमची उपस्थिती आम्ही नेहमी पाहतो, तिथे मिळालेला अनुभव आणि इथे मिळालेला अनुभव यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
कसं असतं, मान्यवर जिथे जातात तिथं प्रत्येक आयोजनचं काम असतं का त्यांचा सत्कार करणं, त्यांचा देखभाल करणं, कारण की इथे ज्या या त्यांची जी आपलं सगळ्यात जास्त मान कुठं असतो तेव्हा माणूस त्यांची वाट बघतो आणि भोलानाथ तुमची वाट बघतो की तुम्ही कधी येणार आहेत. हे सगळ्यात मोठी आमची गोष्ट आहे. आणि माझ्या सगळ्या मित्रमंडळी जी माझ्यावर प्रेम टाकून इथे येतात आणि तसा हा माझी वाट बघतो त्यापासून मला खूप त्याचा आभार आहे आणि त्याचा मी कुठं हे करतो त्याचा.
बघा, धन्यवाद. आणि एक निश्चित स्वरूपात भोलानाथ दादा, राजू दादा आहेत आमची सर्व कमिटी, दादा प्रभुदा अण्णासाहेब, खऱ्या अर्थाने सर्वांचा आपल्याला सन्मान करता येणार नाही, पण तुमची श्रीमंती बघा, असं म्हटलं जातं की माणसाची श्रीमंती ही त्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये किती पैसा कमवला याच्यावर अवलंबून असते. तर समाजामध्ये वावरत असताना त्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये किती माणसं जोपासली याच्यावर खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीची श्रीमंती अवलंबून असते. आणि ती श्रीमंती आपण या त्रिवेणी संगमच्या माध्यमातून आम्हाला इथे बघायला मिळाली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आमच्या श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मला आज तसं मला आज हेही बोलायचं आहे की आज माझी पूर्ण मंडळी, माझी टीम खालीसुद्धा आहे, त्यांच्यावर पण मला अभिमान आहे, कारण आज ते माझ्यासाठी खाली उभे आहेत, पण ते माझ्यासाठी तेवढंच जीवलग जसे आम्ही एवढे मित्रमंडळी माझी वरती, कारण की जसं भोलानाथला माझ्यावर नाज आहे, असं मला माझ्या पूर्ण ग्रुप या माझ्या पूर्ण सर्कल म्हणजे पूर्ण कार्यकर्त्यांवर मला नाज आहे, कारण की ते कुठे असू दे, खाली असले तर ते माझ्यासाठी आहेत. म्हणून माझा त्यांनाही त्यांच्या तुमच्या कार्यक्रमाच्या वतीने मी त्यांचाही आभार मानतो की खरा तुम्ही माझ्यासाठी आले हे तुमचाही आभार मानतो आणि असा तुमचा प्रेम माझ्यावर ठेवा जसा माझा भोलानाथ प्रेम आहे.
Thank you so much. निश्चित स्वरूपात तुमचं मनपूर्वक इथे आम्ही आभार व्यक्त करू. सर्व शिलेदारांचा यथोचित गौरव इथे शाब्दिकरित्या आपण करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी दादा आपण अण्णा आपण सर्वजण इथे उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि भोलेनाथ दादा यांच्याकडे आपण वळणार आहोत.
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं सांगायचं तर कुठली स्पर्धा छोटी मोठी नसते. प्रत्येक स्पर्धक एक प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी स्पर्धा भरवत असतो आणि त्याच्या परीने तो प्रयत्न करत असतो. आणि प्रभुदादा आमच्याकडे आले, ते आमचं प्रेम आणि मनाची श्रीमंती म्हणून प्रभू अण्णांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे पण. सर्वप्रथम मुलांनी शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याचं करिअर करून त्यांनी क्रिकेट खेळायला पाहिजे, जेणेकरून क्रिकेटबरोबर त्यांचं उदरनिर्वाह पण व्यवस्थित पाडेल.
या क्रिकेटमधून फक्त तुम्ही सामने ठेवताय तर त्याच्यात सुद्धा उत्कृष्ट खेळाडू आंतरराष्ट्रीयमध्ये पोहोचेल असं वाटतं?
हां, आमची स्पर्धा ठेवण्याची हीच संकल्पना असते का आमचा एक प्लॅटफॉर्म तयार करायचा आणि आमच्या खेळाडूंना वरपर्यंत न्यायचं. म्हणजे एक राज्य पातळीवर, देश पातळीवर एखादा खेळाडू आमचा गेला तर आम्हाला त्याचा अभिमान वाटेल.
नक्कीच आता बघताय प्रभुदास यांचं आंतरराष्ट्रीय खेळाडू असल्यासारखे त्याला दमदार एंट्री मारलेली आहे.
हां, प्रभू अण्णाचा तर काही विषयच नाही आहे. प्रभू अण्णांनी जे आमच्यासाठी केलं आहे, समजा थोडा खेळ आम्ही प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतोच, त्यात आम्ही थोडासा वेळ घेतला, पण प्रभू अण्णा सामाजिक कार्य आणि क्रिकेट याला वेळ देतात, त्याच्यामुळे त्यांचे आम्ही आभार मानतो.
अशा एंट्र्या होतच राहावं.
हां.
चला, सामन्याकडे वळणार आहोत. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे जेवढे पदाधिकारी शिलेदार आलेले आहेत सर्वांचं श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय प्रभुदास अण्णा भोईर यांच्या वतीने या स्पर्धेकरता 10,000 रुपयाचं देणग्या स्वरूपामध्ये सहकार्य केल्याबद्दल प्रभुदास अण्णा भोईर यांचा आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करतो. अण्णा, मनपूर्वक आपला आभार आम्ही इथे व्यक्त करतो. प्रभुदास अण्णा भोईर, मनपूर्वक तुमचा आम्ही आभार इथे व्यक्त करू.
तर महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय प्रभुदास अण्णा भोईर यांच्या वतीने स्पर्धेसाठी 25,000 रुपयाचं देणग्या स्वरूपामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने आपला आम्ही आभार व्यक्त करतो आणि बोलतो आमचे मित्र प्रवीण टेंबे यांच्याकडे.
आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. रॉयल हाय माणूस तो साऱ्यांचा लय खास, साऱ्यांचा लय खास, तो साऱ्यांचा लय खास. कमी कशाची नाही त्यास, आता आलाय नावास, आता आलाय नावास, आता आलाय नावास. अरे 94 93 नवा थार नंबर गाड्यांचा, 94 93 नवा थार नंबर गाड्यांचा. अरे नाद नाही करायचा कोणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. अरे नाद नाही करायचा कोणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. अरे नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा.
नावात त्याच्या पावर हाय, कशात कमी नाय. नावात त्याच्या पावर हाय, कशात कमी नाय. असा वलपवाला गणेश पाटील किंग मेकर हाय. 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 टक्कर देणार कोण नाही बाप, त्याचा लावू नका मोजमाप. त्याच्या नावाची पडते छाप, भाई आहे तो सारेत टॉप. आर लय हाड विषयी बनलाय, त्याचा नादच करायचा नाही. अरे लय हाड विषयी बनलाय, त्याचा नादच करायचा नाही. असा वलपवाला गणेश पाटील किंग मेकर हाय. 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 जिथं तिथं चालतोय शिक्का, गणेश पाटील हुकमी एका. 100 नाही तर 1000% इलाका गाजवतो भाई अख्खा. 7547 नंबर वाल्यांचा रॉयल कारभार हाय. 7547 नंबर वाल्यांचा रॉयल.